नाही. पण आपण एवढ्या जिद्दीने, एवढ्या ह्यांनी का काम करतो? त्याचं कारण आहे की आज लोकशाही संपतीये. त्याचं कारण आहे की आज गरिबाची पिळवणूक होतीये. त्याचं कारण आहे की अल्पसंख्याक माणूस आज असुरक्षित आहे. मी खरंच उद्धव साहेबांना आणि ठाकरे कुटुंबियांना लाल सलाम करते. त्यांच्यासाठी सहज शक्य होतं त्या युतीत राहणं, पण त्यांनी दिल्ली समोर झुकणं मंजूर केलं नाही आणि तेच खरे छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आणि सैनिक आहेत, कारण की ते बोलले, "हम झुकेंगे नहीं, हम लढेंगे." आणि खरंच उद्धव साहेबांनी जे करोनात काम केलं, उद्धव साहेबांनी ज्या निष्ठेने राहिले, मला गॅरंटी आहे गीते साहेब की तुम्ही तर अनेक मतांनी खासदार बनणारच, पण उद्धव साहेब आणि आदित्य साहेब सुद्धा या महाराष्ट्राचे पुन्हा एकदा निष्ठावंत शिवसैनिकांवर आणि अनेक अशा घटक पक्षांमुळे मुख्यमंत्री बनणार याची मला नक्कीच गॅरंटी आहे. गीते साहेब, मी तुम्हाला विभागाकडनं, या रामराज विभागाकडनं विनंती करायला उभी आहे. इथले लोक अतिशय प्रेमळ, गरीब असतील, कष्टकरी आहे, पण प्रेमळ आहे. पण त्यांचे अनेक प्रश्न आहेत जे सोडवले गेले नाहीयेत. मागच्या आमदारकीला काय झालं? गद्दार आमदारांनी मी रस्ता एक दिवसात करतो, 2 दिवसात करतो, उमट्याच्या धरणासमोर तटकरे साहेब आले आणि त्यांनी फोटोशूट केला आणि आज माझ्या सगळ्या बंधू भगिनींना फसवलं. आम्हाला सुद्धा वाटलं, अरे, एवढे मोठे उमट्यासमोर, धरणासमोर फोटो काढते, कदाचित थोडा तरी गाळ काढतील. वाटलं ना तुम्हाला? काढला का गाळ? गीते साहेब, मी तुम्हाला हात जोडून विनंती करते. मी स्वतः CSRचे पैसे तुम्हाला त्या ठिकाणी देईन, पण तुम्ही तिथे पाठपुरावा करा, आमची मदत करा आणि आमचं पाणी सगळ्या महिलांचं शुद्ध करून द्या. हे विभाग कायम आणि कायम तुमचं ऋणी राहील, एवढंच या ठिकाणी तुम्हाला सांगते. मला माझ्या शेकाप पक्षाच्या सगळ्या कार्यकर्त्यांना सांगायचं आहे, जेवढं काम तुम्ही ग्रामपंचायतीला करता, जेवढं काम तुम्ही पंचायत समितीला करता, त्याच्याहून जास्ती लीड आपल्याला गीते साहेबांना द्यायचा आहे. तुम्हाला चीड आहे ना की तटकरे साहेबांनी भाईंना फसवलं? तुम्हाला चीड आहे की नाही? बदला घ्यायचा ना? बामणे काका, बदला घ्यायचा? राही घ्यायचा? झावरे वहिनी, घ्यायचा? मग बदला घ्यायची वेळ आता खऱ्या अर्थाने आलेली आहे आणि तटकरे साहेबांना आपल्याला पाडून हा बदला घ्यायचा. तुमचा एक एक मत, तुमचा एक एक मत, माझी भुवनांची महिला गरीब आहे, पण एक एक मत तिचं हे गीते साहेबांना पडणार आणि तटकरे साहेबांचा खऱ्या अर्थाने आमची फसवणूक केली काय, आमच्या आमदारक्या पाडल्यात काय, आता आम्ही दाखवतो शेका पक्षावाले काय असतात. दाखवणार की नाही?
गीते साहेब, मी तुम्हाला आश्वासन देते, या विभागात गावोगावी जयंत भाईंना देवासारखं मानतात आणि नुसते त्यांना भाई दिसले किंवा भाईंनी त्यांची कोंबडी जरी खाल्ली तरी ते खुश असतात. भाईंनी इथे रस्ते वाड्यांपर्यंत नेले. आत्ताच आपण ताजपूरचं मंदिर बांधलं. मला ताजपूरच्या महिला दिसताय, ताजपूरची पेटी सगळ्यात सरस असणार की नाही? एक पण मत जाता कामा नये. माझं विनंती आहे तुम्हाला, शिंदे गटाला पण सांगा की ही शिवसेनाच नाहीये, जी ओरिजिनल सेना होती तीच सेना आहे. त्याच्यामुळे त्यांचे सुद्धा मतं आपल्याला त्या ठिकाणी मिळाले पाहिजे. मी जास्ती वेळ तुमचा घेणार नाही, पण एका मोठ्या संख्येत आज तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला त्याबद्दल मी चित्रलेखा पाटील आपल्या सगळ्यांचे मनापासून आभार मानते. आणि यापुढे सुद्धा तुम्हाला सांगते, कधी तुम्ही सांगितलं, काहीही झालं, मग तुमच्या घरातलं तेल जरी संपलं तरी प्रत्येक कुटुंबाची जबाबदारी ही भाई आमदार जयंत पाटलाची आहे आणि त्याच्यानंतर ह्या ताईची तुमच्यावर जबाबदारी आहे आणि ती मी कधी नाकारणार नाही. तुम्ही जे मला प्रेम दिलं, तुम्ही जे मला प्रेम दिलं, तुम्ही जी मला काम करण्याची संधी दिली ती मी कधी विसरू शकत नाही. पुन्हा एकदा गीते साहेब तुम्हाला मनापासून शुभेच्छा देते. सगळ्या आघाडीचे पदाधिकारी इथे आहेत, ते इथे उपस्थित राहिले, सगळे आपण सोबत आलो. ज्या पद्धतीने काँग्रेस काम करते, ज्या पद्धतीने शिवसेना काम करते, मी जाता जाता तुम्हाला एवढंच सांगेन, ही लढाई आहे विचार वर्सेस पैसे. ते पैसे घेऊन येणार, आपण घ्यायचे आणि मत गीते साहेबांना द्यायचं. मागे पुण्याची एक पंचायत लागलेली, माझी एक सरपंच उभी होती, तर सगळ्या भाजीवाल्या वगैरे सवाई माझ्या मैत्रिणी, त्यांनी त्याला पैसे दिले. त्यांनी फोन केला की ताई पैसे आले, काय करू? बाई तू साडी घे. दुसरीला सांगितलं तुझे फी बाकी आहेत ते दे. पैसे आपलेच आहेत, हे पैसे आपले जे गुवाहाटीला जाऊन यांनी संपवले. त्याच्यामुळे आता वसुली का भी टाइम आया है, त्याच्यामुळे वसुली पण करा आणि असंख्य सगळे बहुसंख्य मत गीते साहेबांना द्या, एवढंच सांगते. लाल सलाम.